नमस्कार भावांनो, अजून एक प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत जमलेली आहे. मोठी शर्यत आहे भावांनो. तर कोणाविरोधात? भुंगा विरुद्ध मेहरबान. भुंगा विरुद्ध मेहरबान, काटाकीर लढती बघायला मिळतील. दोघेही तेवढेच आहेत, त्याच साईजचे आहेत, त्या टॉपच स्पीड, त्यामुळे ही रंगतदार लढत असणार आहे भुंगा विरुद्ध मेहरबान. तर भावांनो, या शर्यतीत देखील लक्ष लागलेलं आहे. आधी एक शर्यत जमलेली होती, ती म्हणजे बिंदोडचा बादशाह मथुर शंभू विरोधात सिकंदर सम्राट. सिकंदर सम्राट विरुद्ध मथुर शंभू ही एक प्रेक्षणीय बिंदोड शर्यत थोड्या वेळातच होईल. आणि याच्यानंतर भुंगा विरुद्ध मेहरबान. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आज बोहोनोली बिंदोड अड्ड्याकडे, कारण की टॉप टॉपच्या शर्यती जमत आहेत. खरं तर मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांनी भुंगाच्या नावाने दोन्ही साईडने नाव दिला होता, उजवी साईड किंवा डावी साईड कोणी पण जोड द्या. शेवटी कान्हा पाटील यांनी जोड दिलेला आहे. मेहरबान विरुद्ध भुंगा अशी प्रेक्षणीय शर्यत जमलेली आहे. त्यामुळे आजचं सर्व बैलगाडा प्रेमींचं या लढतींकडे लक्ष लागलेलं आहे. जरी तीन फेऱ्याचं मैदान नसले तरी आज 31st आणि बोहोनोली बिनजोड अड्डा, या अड्ड्यात सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.